नमस्कार मित्रांनो, आजच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी आज ज्येष्ठ घटनातज्ज्ञ डॉक्टर उल्हास बापट आणि प्रसिद्ध विधिज्ञ असीम सरोदे यांचे त्यांच्या घरी जाऊन भेट घेऊन चर्चा केली. यावेळी रश्मी ठाकरे यासुद्धा उपस्थित होत्या. Uddhav Thackeray हे पुण्यात होणाऱ्या शिवसंकल्प अभियान चलो जिंकूया या शिवसेना गट गटप्रमुखाच्या शिबिरांसाठी आज पुण्यात दाखल झाले. त्यांचे पुण्याच्या वेशांवर रावेत येथे शिवसैनिकांनी जंगी स्वागत केले. सायंकाळी Uddhav Thackeray यांनी ज्येष्ठ अँड उल्हास बापट यांच्या प्रभात रोड येथे निवासस्थानी जाऊन भेट घेतली. बापट कुटुंबियांनी त्यांचे स्वागत केले. तर Uddhav Thackeray यांनी बापट यांच्या शयन बापट यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्यांमध्ये सुमारे एक तासभर चर्चा झाली आणि कुटुंबीय गप्पासुद्धा झाल्या. आणि असीम सरोदे आणि त्यांच्या कुटुंबियांनी Uddhav Thackeray यांचे आणि रश्मी ठाकरे यांचे स्वागत केले. यावेळी सरोदे यांचे सहकारी वकिला वकील देखील तिथे उपस्थित होते आणि Uddhav Thackeray आणि सरोदे यांनी अनेक विषयांवर चर्चा केल्या. सरोदे यांनी त्यांना अनेक बाबींवर माहितीसुद्धा दिल्या. तर मित्रांनो, शिवसेना सचिव विनायक राऊत यावेळी उपस्थित होते. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.